सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमणापूरच्या कोंढार परिसरात भरलीय मुग्ध बलाक पक्ष्यांची शाळा. उघड्या चोचीचा करकोचा व मुग्ध बलाक या नावाने ओळखले जाणाऱ्या करकोच्यांनी यंदा पलूस तालुक्यातील आमणापूरच्या कोंढार परिसरात मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. परदेशी पाहुण्यांच्या भेटीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या या आमणापूरच्या कोंडार परिसरात एकाच वेळी तब्बल 20 मुग्ध बलाक पक्ष्यांची नोंद झाल्याची माहिती येथील पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे. गतवर्षी पाऊसकाळ लांबल्याने तसेच नदीची पाणी पातळी जास्त राहिल्याने यावर्षी उथळ पाण्याअभावी हिवाळ्यात पाहुणे पक्षी आमणापूर कृष्णाकाठावर रुसल्याचे पाहायला मिळाले. आता नदीची पाणी पातळी कमी होताच या ठिकाणी पक्ष्यांची शाळा भरू लागली आहे. मात्र यामध्ये नदी प्रदूषणाचे संकेत देणारे पक्षी अधिक आहेत. यामध्ये आज मुग्ध बलाकच्या थव्यांची भर पडल्याचे पाहायला मिळाले. अनास्टोमस आस्किटन्स या शास्त्रीय व इंग्रजीत ओपनबिल स्टॉर्क या नावाने ओळखले जाणारे हे करकोचे सध्या पाण्यापासून मुक्त झालेल्या हिरवळीवर खाद्य मटकवत पाण्याच्या काठावर चरताना दिवसभर नजरेस पडत आहेत. राखी बगळ्यापेक्षा थोडासा लहान आकार असलेला हा पानपक्षी पाणथळ्यावर चित्रबलाक, चमचेचोच, पांढरे कुदळे, पानकावळे इत्यादी पक्ष्यांसमवेत भागीदारी करत खाद्य निवडताना आढळतात. या पक्ष्यांची उंची सामान्यपणे 2.5 फुटापर्यंत असते. लांबून हा पक्षी श्वेतबलाक, व्हाईट स्टॉर्क सारखाच दिसतो. शरीराचा रंग करडा असतो व पंख काळे असतात. मान पांढरी असते. शेपटी आतून व दोन्ही बाजूने दबल्यामुळे चपटी झालेली असते व ती काळी रंगाची असते. नर मादी दिसायला सारखेच असतात. गोगलगाई, शंख, शिंपले, खेकडे हे या पक्ष्यांचे प्रमुख खाद्य असून ते मासे, बेडूक, चिखलातील मोठे किडे, इतर संधिपाद प्राण्यांवरही उदरनिर्वाह करतात. त्यांच्या चोचीत कामनाकारची फट असल्यामुळे हे पक्षी शंख शिंपल्यांच्या अंगावरील कठीण कवच फोडून आतील लुसलुशीत मांस खात असतात. चोचीचा उपयोग अडकित्ताप्रमाणे करतात. दोन्ही चोच मिटल्यानंतर वरच्या व खालच्या चोचीमध्ये चंद्रकोराच्या आकाराची फट दिसते. यावरून या पक्ष्यांना तोंडफट्या, उघड्या तोंडाचा करकोचा या नावाने ओळखतात.
भौगोलिक परिस्थितीला अनुसरून हे पक्षी देशातील विविध भागात विणीवर जाणाऱ्या या पक्ष्यांमध्ये आवाजाचा कंठ नाही, त्यामुळे यांना मुग्धबलाक हे नाव दिलं आहे. एरवी मुके असलेले हे करकोचे फक्त विणीच्या काळात एकमेकांना साद घालताना नर मादी दोन्ही आपल्या चोचीचा भाग एकमेकांवर आपटून आवाज काढतात. मिलन काळात मादीच्या घशातून गुरगुर आवाज निघतो, तर नर पक्षी हा या काळात चोचीच्या उघडझाप करत कटकट असा आवाज काढून मादीशी संवाद साधतो.